नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाच्या उमेदवाराला कुठल्याही पक्षांनी लोकसभेची उमेदवारी दिली नाही व शिर्डी लोकसभा आरक्षणाची ही, लोक ही शेवटची पंचवार्षिक निवडणूक असून किमान आता तरी संख्येने सर्वात जास्त असलेल्या बौद्ध समाजाला संधी मिळावी ही समाजाची भावना आहे अन्यथा त्याचा परिणाम शिर्डीसह नगर दक्षिण लोकसभेवर सुद्धा होणार असून मतदानावर बौद्ध समाज दोन्ही मतदारसंघात बहिष्कार घालण्याचा निर्णय घेणार असल्याचं समाजाच्या वतीनं झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आला यावेळी कवाडे गटाचे गायकवाड राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रोहित आव्हाड काँग्रेसचे सुनील क्षेत्रे आरपीआय आठवले गटाचे किरण दाभाडे भीमशक्ती संजय जगताप ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे योगेश थोरात रिपब्लिकन सेना मेहेर कांबळे अविनाश भोसले विवेक भिंगारदिवे पोपट जाधव समीर भिंगारदिवे नितीन कसबेकर आधी उपस्थित होते आंबेडकरी समाजाच्या वतीने बौद्ध समाजाच्या वतीने रिपब्लिकन चळवळीतील सर्व गट गटातटांच्या वतीने सुरेश भाऊ बनसोडे असतील सुनीलराव छेत्रे असतील किरण दाभोडे असतील रोहित आव्हाड असतील संजय जगताप असतील कोपटराव जाधव वगैरे नितीन कसबेकर या सर्व नेत्यांच्या आम्ही मदतीने आधी प्रेस घेतली आमची भावना अशी की शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा गेल्या पंधरा वर्षापासून राखीव मतदारसंघ आहे आणि त्या राखीव मतदारसंघामध्ये एकदाच फक्त रामदास आठवलेंना बौद्ध उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी दिली व त्यांनाही त्या ठिकाणी पाडण्यात आलं आमची अशी मागणी आहे की त्या ठिकाणी बौद्ध उमेदवार देऊन मग त्या ठिकाणी उत्कर्ष रोपवते असतील किंवा अन्य कुणी उमेदवार असतील त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देऊन एक बौद्ध समाजाचं निर्णायक मतदान आहे त्या ठिकाणी दीड लाख ते पावणे दोन दोन लाखापर्यंत त्या ठिकाणी मतदानी की या महाविकास आघाडीला किंवा महायुतीला यांना असं वाटतं की फक्त बौद्ध समाजाचे नेते चालतात बौद्ध समाजाचे कार्यकर्ते चालतात बौद्ध समाजाचा निय घेण्या चालतो आणि या ज्या बाबासाहेबांनी संविधानिक धर्माचा या बौद्ध धर्माचा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा धर्म दिला या धर्माच्या आधाराचा माणूस त्या या दोन्ही यांना चालत नाही की एक खंत आमच्या आंबेडकरी चळवळीचन बौद्ध समाजाच्या मनामध्ये म्हणून आमची अशी विनंती आहे की जर तुम्ही सीडी मध्ये बौद्ध समाजाचा उमेदवार दिला नाही तर दक्षिणेमध्ये तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने देतो मग महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल आमचा बौद्ध समाजाचा उमेदवार जर नसेल तर आम्ही कोणाचंही या ठिकाणी काम करणार नाही एक तर आम्ही नोटाचं बटन दाबू किंवा निवडणुकीवर बहिष्कार टाकू किंवा एखादा बौद्ध समाजातील उमेदवार त्या ठिकाणी उभा करून बौद्ध समाजाचा उमेदवार चालू असा आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने सर्वांसमोर आपल्याला सांगण्यात येतो आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं हे सांगणं आहे की जे आमचं राखीव मतदारसंघ शिर्डे असू किंवा महाराष्ट्रातले जे पाच मतदारसंघ तिथं जर बौद्ध समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी नाही दिली तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून सांगतोय की सर्वच जे पाच राखीव मतदारसंघ आहेत तेथील कार्यकर्त्यांनी मागणी करण्यात यावी की बौद्ध समाजाला उमेदवारी द्यावी नाही दिली तर ना आम्ही पूर्ण निवडणुकीवर बहिष्कार टाकू आज या ठिकाणी आंबेडकरी समाजाच्या वतीने शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि दक्षिण अहमदनगर दक्षिण मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असून तेथे ते बौद्ध उमेदवार देण्यात यावा अन्यथा बौद्ध उमेदवार जर दिला नाही तर आम्ही सर्व समाजाच्या वतीने मतदानावर बहिष्कार किंवा नोटाचं बटन दाबून आमचा निषेध व्यक्त करणार आहे गेल्या वारंवार आम्हाला युती असो आघाडी असो यांनी बौद्ध समाजावर अन्यायच केलेला आहे आत्तापर्यंत एकही बौद्ध पंधरा वर्षात राखीव मतदारसंघ झाल्यापासून आत्तापर्यंत एकही बौद्ध उमेदवाराला हो त्यांनी संधी दिली नाही त्याच्याबद्दल मी दोन्ही युतीचे आणि आघाडीचे सुद्धा निषेध करतो आणि त्यांनी जर बौद्ध उमेदवार दिला नाही तर आम्ही दक्षिणेत सुद्धा आमचे बौद्धांची काय ताकद आहे ही दाखवून देऊ एवढंच बोलतो महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी राखीव जागा आहेत त्या ठिकाणी सर्व पक्षांनी विचार करावा कारण की आम्ही दक्षिण आणि उत्तर नगर या ठिकाणी आम्ही बौद्ध समाजाने ठरवलेलं आहे तर तुम्ही आमच्यावर जर असंच अन्य अत्याचार जर कायमच ठेवला आम्हाला उमेदवारीपासून वंचित ठेवायचं आमच्या फक्त तुम्हाला मतं चालतात आमचे कार्यकर्ते चालतात आमच्या कार्यकर्त्यांचे भाषणं चालतात फक्त एखाद्या एक, एक दोन चार गाड्या द्यायच्या कार्यकर्त्यांना त्यांना फिरवायचं त्यांना चहा पाण्याला पैसे द्यायचे आता ती वेळ राहिलेली नाही आहे कार्यकर्ता सक्षम झालेले आहेत जोपर्यंत तुम्ही उमेदवार देत नसेल बौद्धांचा तर तुम्हाला आम्ही त्याचीच म्हणजे मला नाही वाटत का आमचा समाज तुम्हाला तुमच्या पुढे जाईल आणि तुमचे कामं करतील काही तुमच्या नगर मध्ये दक्षिणेला भगवा लागत <coughs> आणि उत्तरेकडे तुम्हाला भगवा लागणार आहे मला वाटतं दोन्ही सीटं पाडणार आहेत आता सुमितदा जे सांगितलंय का आम्ही समाजाचा उमेदवार देऊ त्या ठिकाणी ही जर तुम्ही आज जर आज वेळ गेलेली नाही अजून अजून डिक्लेरेशन झालेलं नाही उत्तरेचं त्या उत्तरे ठिकाणी बौद्धांचा उमेदवार द्यावा आम्ही तुम्हाला आम्ही बौद्ध समाजच्या वतीने आपल्याला विनंती करतो नाही तर आम्ही जे आहे नोटा किंवा आम्ही बहिष्कार टाकतो या ठिकाणी प्रतिनिधी डी एन डीएनए मराठी अहमदनगर